दिल्लीहून एवढं हिंदी मुस्लिमाच्या त्या काळात भांडणं मारामारी त्या टायमात बादशाह एक असा होता, असा बादशाह माजला होता ना लय मापाच्या बाहेर. ते हिंदू धर्मातला आपल्या देवाच्या मूर्त्या फोड, देवळं फोड, काय कर, असा करत करत हे बादशाह लयच काय करायला लागला आपल्या हिंदू हिंदू धर्मातला आपल्या. असा करत असताना पुण्यात त्यानं काय ठरलं, दिल्लीतनं त्यानं म्हणला आपलं इकडं सातारा जिल्ह्यात इकडं जायचं, म्हणजे इकडं काय भ्या नाही म्हणला. आणि एक जर बादशाह असा भेट होता का नाही जंगलाला, आणि पाऊस आला आणि पावसा जर पूर आला ना पाणी, आपण वाहून जाऊ बिगू असं करून असं म्हणून त्याला लय भ्या वाटायचं बादशाला. असं करत करत तिथनं निघाला, इकडं सातारा जिल्ह्यात आला. त्यानं अगोदर काय केलं होतं आणखी आपल्या संभाजी महाराजाला आपल्या लय भेट होता. संभाजी महाराज दिसलं नाव जर कोणी काढलं नाही संभाजी महाराज आला म्हणून तर ह्यो हे लघवी करा एकटा भेट होता हो. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्या काय लोकांनी काय पेना फेना खाणारे लोक त्या लोकांनी काहीतरी संभाजी महाराजाला काय दिवसांनी तिथं पकडून दिलं. आणि पकडून दिल्यानंतर ह्या बादशाहनं आपल्या संभाजी महाराजाची बरीच हालत केली. कुठं तर पाणी गरम अंगावर टाक, कुठं लोकांना भाजीव, कुठं डोळ्यावर भाजीव, काय भाजीव, असं करून करून संभाजी महाराजांची त्यानं हालत केली. हालत केल्यानंतर तिथनं ते बादशाह हालून आला, तिथनं इकडे सातारा जिल्ह्यात आला. आता सातारा जिल्ह्यात मराठ्याला पुराला एक बेजा, मराठी हिंदू धर्माला माणसाला आपल्याला लयच बेजा मापायावर बादशाह पुण्यात आहे. हे पाण्याला एक बेजा आणि जंगल लय असं जंगलात मराठी कोणीकडे येते आणि आपल्याला मारते त्याला एक लय भ्याचा. असं भेट असताना बादशाहनं काय केलं, म्हणला कुठंतरी आपण उघड्यावर राहिलं पाहिजे छावणी टाकून, हे आपल्याला मारल्याशिवाय कधीच राहणार नाही ती. मग बादशाहनं काय केलं, इथं दिघंची बागात इथं आला, गंगा नदीच्या का साईडला कडेला येऊन छावणी घातली. मानगंगाच्या कडेला येऊन छावणी घातली. छावणी घातल्यानंतर मानगंगेकडे आता त्या बादशाला काय वाटायला इथं, म्हणलं आपल्याला इथं कोण मारू शकत नाही आणि काय नाही, आपण इथं आता पदेशीर व्यवस्थित म्हणलं आपण राहू शकतो, इथं आपला जन्म गेला तरी चालेल इथं, पण इथं हलायचं नाही. असं करता करताना तुम्हाला सांगतो असा चमत्कार आहे मानगंगेचा. हे आपले समजात माणगंगा म्हणजे ही देवीच एक प्रकारची आहे. ह्या मानगंगेने काय केलं, ह्या बादशाचा उत्मात मानगंगेला जमला नाही, कारण मूर्त्या पडल्या होत्या, त्याने देवळं फोडली होती, संभाजी महाराज आपल्या मारलं होतं. त्यामुळे ह्या मानगंगेने काय केलं, छावणी घालून तर राहिल्यामुळं ती संडासला गेला. अचानक पाऊस भयंकर आला आणि बाहेर, आणि ते संडास सकाळ वाहून गेलं तिथनं त्याचं, आणि ते गावलं, परंतु कसं गावलं, त्याचा पाय मोडला. पाय मोडला ते कायम स्वरूपी ती त्याला बघायला काढलं त्याच्या सैन्याने, ते बघायला काढलं पण त्याचा पाय मोडला, ते कायम स्वरूपी मरेपर्यंत त्या बादशाचा पाय कावा साळा झाला नाही, ते मग कायमच लंगड राहिलं. एवढं आपलं भाग्य तत्व या आपल्या मानगंगेचं एवढं आहे बघा पद्धतशीर. स्वतः हिंदू मुस्लिमाच्या कारकिर्दीत काय दिवस काय झालं असायला.
स्वतः तर एक बादशाह लय माजल्याबरोबर असा बादशाह तिथं होता बरं का. बादशाहचं म्हणजे नाद नाही कोण करा, एकचा बादशाह माजला. परंतु बादशाला आपल्या संभाजी महाराजाला बादशाह लयच भ्याचा. संभाजी महाराज आलं म्हटलं का त्याला थर काप्याचा. परंतु त्या बादशाहनं काय केलं, चार चार माणसं हाताखाली घेऊन, समजा बादशाहनं चार माणसं हाताखाली घेतल्यानंतर पुन्हा त्या माणसाने काय दिवसानं त्या संभाजी महाराजाला आपल्या पकडून बादशाला दिलं. स्वतः पकडून दिल्याबरोबर या बादशाहनं काय करायला, संभाजी महाराजाचं आपले हाल हाल केलं होतं बरं का. हाल हाल करून संभाजी महाराज त्या ठिकाणी मूर्ती दिलं, मूर्ती झालं बरं का संभाजी महाराजाचं. मूर्ती झाल्याबरोबर त्यातनं ह्या बादशाहनं मनाचा विचार करून काय करायला, स्वतः म्हणलं आपल्याला काय हिंदू माणसं मराठी माणसं काय आपल्याला 100% मारल्याशिवाय राहणार नाही ती. मारले असं म्हणल्याबरोबर ह्या बादशाहनं काय केलं, स्वतः सातारा जिल्ह्याला अक्षय निघून आला ह्या पटांगणाच्या भागाला आणि स्वतः ढिगांची साईडला मानगंगेच्या काटाला स्वतः छावणी स्वतः सैनिक घेऊन येऊन शिरणा छावणी घातल्याबरोबर या बादशानं काय करायचं, बादशाला लय भ्या कशाचं वाटायचं पहिल्यापासून, पावसाचा आणि पाण्याचा आणि स्वतः जंगल कुणीकडे काय येतील आणि आपल्याला मारतील म्हणून शिरणाना बादशाह निघून चालला तर छावणी घालून राहिल्या बरोबर ह्या बादशाला काय करायचं झालं असायला. स्वतः मानगंगेच्या काठाला, मानगंगे सुद्धा तुम्हाला महाराज सांगायचं म्हणजे हे देवी एका रूपाची आहे बरं का या बादशानं. परंतु या मानगंगेनं काय केलं, स्वतः पाऊस बालाले मोठाने पूर आल्याबरोबर या पुरा सगळं हे बादशाह संडासला गेला होता, संडासला बाथरूम मध्ये बरं का. असा पूर मोठा भयंकर आला बरं का, मध्ये पाऊस कसा खालतं गुरं हे वाहून गेलं तसा पाऊस आला आणि बादशाहचं संडास सकाळ संडा वाहून गेल्याबरोबर स्वतः बादशाहच्या सैनिकांनी अक्षी काय करायला, बादशाह ते संडा बिंडास पकडून आणलं, बादशाला पकडला. परंतु बादशाचं काय झालं, पायी त्याचा मोडेला मोडेला वय, पायी त्याचा मोडेला मोडेला वय. पाय मोडल्याबरोबर पुन्हा काय झालं, स्वतः बादशाह मासे कायमस्वरूपी लंगडा राहिला, लंगडाच राहिला, पाय कधी सुद्धा चालला झाला नाही. आणि झाला नसल्याबरोबर स्वतः ह्या मानगंगेचं काय असायला, मानगंगेचं एवढं भाग्य होतं महाराज, संभाजीराजाला मारलं, ह्यानं उत्पात केलेलं, न फेडा याला लावले, न फेडा याला लावले.